श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
सद्गुरूंना प्रणाम करतो आणि स्वामींनाही प्रणाम करतो.
स्वामी
उद्या सोमवार दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, उद्या श्री स्वामी समर्थांचा समाधी दिन आहे. तर प्रत्येक स्वामी मंदिरामध्ये काहीतरी कार्यक्रम असतात. कारण आपल्या ह्या मंदिरामध्ये कशा प्रकारे कार्यक्रम आहे किंवा काय कसं काय करणार त्याची थोडीशी माहिती सर्व स्वामी भक्तांना व्हावी असं मला वाटतं.
हो. श्री स्वामी समर्थ. उद्या सकाळीपासून आपल्या मंदिरामध्ये जे नियमित येणारे सेवेकरी आहे ते श्री स्वामी चरित्र सारामृत एकवीस अध्यायाची ती पोथी आहे, ती खूप प्रसारित आहे. कारण हे अण्णांनी सांगितलं होतं की सेवा करताना ह्या पोथीची पहिल्यांदा करायची. जे तुम्हाला सेवाला सुरुवात करायची असेल म्हणा किंवा अखंड जरी तुमच्या आयुष्यभर जर तुम्ही पोथी तुमच्या सेवेमध्ये ठेवली तरी काही हरकत नाही. रोज तीन अध्याय त्याचं वाचायचे, नसेल तर एक दिवसात पारायण करायचं. तसं उद्या आपल्याकडे मंदिरामध्ये काही सेवेकरी इथे पारायण करणार सकाळी दहा ते बारा. आणि संध्याकाळचा कार्यक्रम जो आहे तो आपण आपली साप्ताहिक आरती जशी असते गुरुवारी सात वाजता आपली आरती होईल, त्याच्यानंतर प्रबोधन, त्याच्यानंतर आपला पालखी सोहळा आणि त्याच्यानंतर स्वामींना चंदन लेपन म्हणजे चंदनाची उटी.
हो हो
कारण हा जो उन्हाळ्यामध्ये एक तर उन्हाळा आहेच आणि दुसरं म्हणजे महाराज गेले त्याला त्यांना तो हिना अत्तर आणि ते चंदन वगैरे मिश्रण सगळं ते ते त्यांच्या अंगाला लावलं होतं. ते एक प्रतीक म्हणून आपण ती सेवा आपण इथे करतो आणि त्यावेळेला प्रत्येक भक्ताला आतमध्ये जायची संधी मिळते तिथे.
बरोबर.
त्यावेळेला एरवी कसं होतं आपण हा गाभाऱ्यात कोणाला तसं सोडत नाही तिथे.
आतमध्ये गाभाऱ्यामध्ये जा. हां
मग त्या दिवशी आपण प्रत्येकाला तिथे आतमध्ये सोडतो. तो भक्त एक त्याचे जे एक दोन बोटं फक्त स्वामींच्या पायाला, ह्या पायाला, त्या खांद्याला वगैरे असं त्याने लावायचं, जेणेकरून त्याला समाधान स्वामींच्या आपण देहाला स्पर्श केला. त्या मी चंदन आतमध्ये जाऊन मला लावायला मिळालं ते बाहेरच्या मंदिरात हे कुठेच मिळत नाही.
हो
तो आनंद भक्तांना इथे मिळतो तो.
अच्छा अच्छा. मग हे जी ओटी आहे, ही चंदनाची ओटी, ती बाजारामध्ये मिळते का किंवा कसं काय?
हा नाही, घरी मी तयार करतो चंदन, उगाळायचं थोडं, त्याच्याकरता अगोदर एक पाच सहा दिवस त्या तयारीमध्ये पण जातात. आणि मग त्याच्यामध्ये चंदन पावडर थोडी, काही अष्टगंध, एक चंदन अष्टगंध पण मिळतं ते चंदन अष्टगंध, मग चंदनाचाच एक एक वेगळी अशी ती पावडर आहे, ती पावडर
हां
असं सगळं घालून ते तयार करायला लागतं. ते मिश्रण ते करून तयार करून मग इथे संध्याकाळी मी ते घेऊन येतो आणि स्वामींना आपण सुरुवातीला आरतीच्या अगोदर थोडंसं लावायचं, मग बाकी सगळ्या लोकांना भक्तांना ते लावायला तिथे ठेवायचं ते.
वा.
तसं ते प्रत्येक भक्ताला तो आनंद की आतमध्ये आपण जाऊन आज स्वामींच्या पायाला म्हणा किंवा स्वामींच्या हाताला चंदन लावला.
हां. हां, या कार्यक्रमासाठी मागच्या वर्षी किंवा आता गेले दोन चार वर्ष मी हा कार्यक्रम बघतोय आणि ते ओटी मी स्वतः बऱ्याच वेळा लावली दर समाधी दिवशी.
हा हा
आणि त्याच्यात ते बघितलं, ते ओटी लावल्यानंतर नंतर ते हाताचा जो वास जो आहे ना, तो हाताचा वास सुद्धा दोन दिवस जात नाही.
जात नाही,
म्हटलं की ते ओटी अशी मिळते का किंवा आपण कशी तयार करता आणि त्याचा वास असा कायम कसा काय राहतोय, म्हणजे खूप कालावधीसाठी तो वास राहतो, म्हणजे बराच.
राहतो.
मग अजून त्यामध्ये काय अत्तर वगैरे असं काय हे करतात का किंवा?
हा, अत्तर त्याच्यामध्ये घालावं लागतं थोडं.
हां. असं असं.
केशर, केशरच्या काड्या त्या भाजून त्याचा चुरा करून ते घालायचं.
हां. हां.
चंदनाची पावडर, चंदन उगाळून. आता ह्या वर्षी मला आपले ज्येष्ठ सेवेकरी आहेत बोडस काका म्हणून, ते म्हणले की तुम्ही नका करू, मी चंदन उगाळून मी आणतो म्हणले.
हां. बरं.
तर मग बाकीचे जे पावडर आणि ते अत्तर वगैरे बाकीचं जे मिश्रण आहे ते मी घरी करून आणणार होते. आणि मग त्यांच्याकडनं जे चंदन घेऊन इथे मग आपण त्याला ते एकत्र सगळं कालवून मग ते लावायला ठेवायचं.
मग
चंदन उगाळायला फार वेळ लागतो, आठ आठ दिवस घरी
हो, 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 खूप दिवस ते माहिती आहे, कारण मलाही त्याचा अनुभव आहे. आणि आपण पूजा करताना पूर्वी आपली चंदनाची पावडर मिळत होती, आता चंदनाची पाव पावडर मिळते. त्यावेळेस आम्ही ते सहाणावर अत्तर ते थोडं उगाळायचो आणि ते बराच वेळ उगाळल्यानंतर एवढंसं थोडंसं ते हे यायचं असं चंदन.
ते तसं ते म्हणजे. आणि पूर्वी मी जेव्हा नोकरीमध्ये होतो, मा रात्री नऊ वाजता माझं दुकान बंद झाल्यानंतर मी घरी येणार, जेवण खाण, त्याच्यानंतर मग रात्री अकरा वाजता ते उगाळायला बसायचं. आणि असं एक अगोदर आठ दिवसच मला ते तयारीला लागायचे. ते थोडं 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 करत मग ते असं वाटीभर कुठेतरी तयार व्हायचं ते.
हो. नाही, आता या ठिकाणी आता आपल्याला या उद्याच्या कार्यक्रमासाठी संध्याकाळी साधारणतः किती भक्तजन अपेक्षित आहेत, किती आहेत?
तीनशे साडेतीनशे पर्यंत येतात आपल्याकडे. साधारण गुरुवारी काय होतं, गुरुवारी सगळ्यांना आत्तापर्यंत माहिती आहे गुरुवार, तर न सांगता सुद्धा साडेसहाशे पर्यंत आपली जवळ भक्त संख्या जाते.
हो.
साडेपाचशे सहाशे पर्यंत दर्शन घेणारे किंवा प्रसाद घेणारे कसे ह्याच्यात एकंदरीत.
हो.
पण हा कार्यक्रम कसा असतो की एखादा स्वामी भक्ताने ती पोथी वाचणं किंवा निश्चित स्वामी भक्त जो असेल त्यालाही माहिती आहे की नाही उद्या पुण्यतिथी आहे किंवा हा समाधी दिन आहे. पण काही लोक असे नुसते बरोबर येणार असतात, मी तुमच्याबरोबर आलो इथे जाऊन दर्शन घेऊ वगैरे असं, अशा लोकांना माहिती आहे. तो एक शंभर दीडशे लोकांचा तो फरक त्यावेळेला पडू शकतो. किंवा सगळीकडे बाहेर कार्यक्रम असतात त्यावेळेला मठामध्ये पण, मग तिथे पण कोणाला जायचं असेल तर अशाने तो थोडासा फरक पडतो.
हो.
पण तीनशे साडेतीनशे भक्त उद्या अपेक्षित आहेत.
साडेतीनशे अपेक्षित आहे. मग त्यांचा प्रसाद आता नाही, आता उन्हाळ्यामुळे काहीतरी पंधरा वगैरे
आपण उद्याचा जो आहे तो मर्यादित स्वरूपामध्ये आपण ठेवणार आहोत.
प्रसाद सर्व महाप्रसाद असतो.
तर गुरुवारी महाप्रसाद असतो, पूर्ण जेवण असतं दर गुरुवारी आपल्याकडं. पण उद्याचा मर्यादित प्रसाद तो स्वामींना जे आवडतं ते डाळ तांदूळाची खिचडी आणि मटकीची उसळ असं आपण द्रोणामध्ये फक्त देणार आहोत.
असं.
त्यामध्ये
तर दर गुरुवारी मी आता पाहतो असं साधारणतः पाचशेच्या आसपास तर दर गुरुवारी संख्या असते.
हो
आपलं प्रबोधन असतं. प्रबोधनाच्या वेळेस म्हणजे खास प्रबोधन ऐकण्यासाठी बरेच जण इथे येतात आणि परत यूट्यूबवर किंवा इतर ठिकाणी लाईव्ह कार्यक्रम जे होतात, यूट्यूबवर लाईव्ह कार्यक्रम होता आपला, तर त्यास बरेच जण ऐक पाहत असतात तो कार्यक्रम आणि त्यानंतरही पाहत असतात. म्हणजे प्रबोधन हा मुख्य विषय असतो आणि त्यानंतर महाप्रसाद असतो. साधारणतः साडेपाचशे पाचशे साडेपाचशे दर गुरुवारी असतात.
होतं. हो
आता हे मंदिर पाहिल्यानंतर साडेपाचशे भक्तजन दर गुरुवारी येतात, महाप्रसादाचा लाभ घेतात. तर हे मंदिर साधारणतः कसं झालं किंवा म्हणजे त्याचा कसा इतिहास आहे काय तसं सांगता येईल का? म्हणजे थोडक्यात सांगता येणं तसं अवघड आहे, पण आपल्याला कसं सांगता येईल, म्हणजे एक भागावर सांगता येईल का किंवा भाग करावा लागेल तसे?
नाही, अनेक भाग होतील त्याचे, कारण आपला रौप्य महोत्सवी सोहळा झाला म्हणजे मंदिर किती जुनं आहे बघा.
हां, होता
तुम्ही रौप्य महोत्सव सोहळ्याला तुम्ही पण होता.
होता
पंचवीस वर्षात आपला सोहळा झाला, तर त्यालाही चार वर्ष झाली जवळजवळ
चार आणि तो साधारणतः काय पुन्हा तीन दिवस पूर्ण कार्यक्रम चालला, तर सोहळा चालला होता.
सोहळा झाला तर तीन दिवसामध्ये
तीन दिवसामध्ये आपण हे झालं. पण असं थोडक्यात काय सांगता येईल की काय किंवा म्हणजे थोडासा इतिहास?
नाही, आपण जर का दर्शकांना तसं हवं असेल किंवा स्वामी भक्तांना आपण जर का ह्या ह्या जो सोशल मीडिया जे म्हणतात आपण की त्याच्याद्वारे जर का आपण आपली जर का माहिती दिली आणि त्याच्यामध्ये कसं आपण असंख्य भाग घेऊ शकतो.
हां हां हां
त्याच्यामध्ये रौप्य महोत्सव सोहळ्याला कसं होतं आपल्याला ते एक मर्यादा होते, तीन दिवसामध्ये मला ते संपवायचं.
मर्यादा.
इतिहास, मंदिर इतिहास म्हणून जे आपण एक लिखाण पण झालंय, अर्थात महाराज सगळे करता करत आहेत, जवळ दोन एकशे पानाचं लिखाण झालंय मंदिर इतिहास, संपूर्ण मंदिराचा तीस वर्षापासूनचा इतिहास तो त्यात लिहिलेला आहे. तर त्याचं कथन इथे आपण त्याला केलं होतं, तीन दिवसामध्ये ते आपण सगळं सांगून संपवलं होतं. पण आज आपल्याला असं आहे की आपण भाग जर का असं केलं वेगवेगळे एक पंधरा मिनिटं किंवा वीस मिनिटाचे, तर त्याच्यामध्ये मग परत पहिल्यापासून संपूर्ण मला पण त्याच्यामध्ये सांगता येईल.
हां
त्या वेळेचं बंधन बंधन जर का असेल तर एखादा विषय कुठेतरी राहून जातो सांगायचा, आणि वेळेचं बंधन नसेल आणि आपण जर का भाग वाढवले
हो हो भाग वाढवला. हो,
तर आणखीन आपल्याला तो सविस्तर किंवा तपशील किंवा जसं आठवेल तसं त्याच्यामध्ये भर घालता येईल.
ते मला वाटतं ते जास्त चांगलं म्हणजे प्रत्येक भाग म्हणजे दहा भाग, बारा भाग, पंधरा भाग असे किती भाग असे छोटे छोटे भाग करता येतील की जेणेकरून ते सर्व स्वामी भक्तांना कळेल की बाबा हे कसं झालं मंदिर, म्हणजे आधी इथं काय होतं तर ते.
हां, आपण भाग करू होतील. हां हां काय होतं
आणि आज आजच्या मितीस या ठिकाणी असं आहे की दररोज इथं सकाळी संध्याकाळी स्वामी भक्त येतात, स्वामींचं दर्शन आपलं दर्शन घेतात आणि त्यांच्या समस्यांचं निवारण इथं केलं जातं.
समस्या निवारण म्हणजे मनुष्य असा नाही की ज्याला समस्या नाही आणि अशी कुठली समस्या नाही की त्याला उत्तर नाही, पण तो उत्तर सामान्य माणसाला सापडत नाही आणि मान सामान्य माणसाला उत्तर सापडलं नाही तो हैराण होतो आणि त्याला प्रत्येक वेळी वाटतं की माझं माझी समस्या ही जगातील सगळ्यात मोठी समस्या आहे आणि मग ते निव समस्या निवारणासाठी तो इथे येतो. पहिल्यांदा ह्या ठिकाणी काही ठराविक लोकांना माहीत होतात, भक्तजनांना माहीत होतं की इथं समस्या निवारण होतं आणि हे सगळं पूर्णपणे विना मोबदला, ते कुठलाही मोबदला घेतला, एकही पैसा घेतला जात नाही. हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे ह्याच्यामध्ये. कारण समस्या निवारणासाठी बरेच केंद्र आहेत जिथं एका प्रश्नासाठी काही असे रुपये घेतले जातात, ते शेकड्यामध्ये असतात रुपये, ते मी काय त्याबद्दल काय बोलत नाही. पण ह्या ठिकाणी आपण फक्त यायचं, स्वामींचं दर्शन घ्यायचं आणि आपली जी समस्या आहे तिचं फक्त सद्गुरूंना म्हणजे आपणाला सांगायचं. आणि आपण जो काय साधा सोपा उपाय जो सांगतात त्यांच्या दिनचर्येमध्ये बसणारा तो उपाय जो असतो, म्हणजे असं मी पाहिलं, स्वतः अनुभवलेला आहे, त्यांच्या ह्याच्यामध्ये जो उपाय असतो तो सांगतो सांगतात आपण आणि मग त्यांच्या समस्यांचं निवारण होतं. ह्यासाठी सुद्धा सकाळ संध्याकाळ इथं स्वामी भक्तांची गर्दी असते. तर त्याविषयी थोडंसं जर आपण थोडंसं मार्गदर्शन केलं तर बरं होईल की कसं हे ही हीच तर स्वामींची लीलाच आहे. आणि तर आम्हाला तर असं वाटतं की हा जे आपल्याला जी सिद्धी प्राप्त आहे, मी तर सिद्धीच म्हणतोय की त्याचा हा लाभ सर्व स्वामी भक्तांना होतो. आणि काही काही वेळा होतं की त्यांना आपण जो उपाय सांगितला आहे समस्याच्या निवारणासाठी सांगितलं आणि ते करत नाही. आणि मी असं ऐकलेलं आहे की जर एखाद्या स्वामी भक्ताने आपण जो उपाय सांगितला तो केला नाही तर तो उलटण्याची शक्यता असते आणि ते आपल्यावर होऊ शकतं, बुमरांग होऊ शकतं. तर अशा ह्या सगळ्या गोष्टी असताना शे ह्याचं आपण फेस कसं करता, म्हणजे ह्याचा कसं हे पाहता या गोष्टी?
अगदी जो शेवटचा मुद्दा जो तुम्ही घेतला ना, की समजा त्या ज्या कोणी आपण उपाय सांगितला आणि त्याने उपाय केला नाही तर ते आपल्यावरती येते वगैरे, तर माझं असं म्हणणं आहे की मी इथं बसलोय,
हां, हो,
मी इथं बसलोय म्हणतो तर मला बसवणारे ते आहेत, माझ्या तोंडून वदवून घेणारे ते आहेत,
बरोबर आहे. हो,
जो कोणी भक्त येतो तो त्यांनीच आणलेला.
बरं,
समस्या सुद्धा त्यांनी स्वामींनीच त्याच्या जीवनात आणलेली आहे की तू या मार्गामध्ये येण्याकरता काहीतरी त्याला त्यांनी संकट टाकलेलं आहे. आणि नंतर जे काय तो जे काय बोलतो ते, मी जे काय बोलतो ते सगळ्याचं करता करवता तेच आहेत.
त्यांनी सेवा केली नाही किंवा त्यांनी सेवा करणं किंवा त्यांनी ज्या समस्येवरचं जे काही उपाय आपण सांगितले ना त्यांनी केले नाही ते, याचा अर्थ थोडेसे त्याचे भोग भोगायचा आणखीन तो कार्यकाळ वाढला थोडक्यात.
हां.
इथे आलो स्वामींच्याकडे आलं की भोग संपले.
हो.
समस्या म्हणजे काय असतं की जोपर्यंत आपले भोग आपण भोगत नाही तोपर्यंत ते समस्या. जेव्हा स्वामींच्याकडे आपण येतो भोग संपले हे त्याचं एक पहिलं मनामध्ये खूणगाठ बांधायची की आपण स्वामींच्याकडे आलो, आपले आता भोग संपले, ते संपणार आहेत नक्कीच. कसं थोडंसं आणखीन तो कार्यकाळ वाढला, भोग भोगायचा असेल तो त्याचा वाढला तो.
हो.
मला जो काय त्रास होणार असेल तो माझ्या कुठल्या तरी भोगाचा असेल म्हणून तो मला त्रास होतोय. तो तो त्याचा भोग तो तो भोगतोच आहे, तो त्याला भोगावा लागणारच आहे. तो त्यांनी काही केलं नाही म्हणून मला त्रास, आणि माझं रक्षण करण्याकरता महाराज इथे आहेत हा माझा विश्वास आहे,
हां. हा, फार सुंदर आपण कलाटणी दिली ह्या प्रश्नाला.
मला काही होणार नाही.
हे कसं आहे की आपण म्हणता की आपले भोग आहेत असे असं आपण समजतो, पण इतर ठिकाणी आता ज्या ठिकाणी मी जे बघितलंय किंवा अनुभवलेलं आहे, इतरांच्याकडनं ऐकलेलं आहे की तिथं त्या ठिकाणी जे प्रश्न विचारतात, उत्तरं सांग सांगतात त्याच्या समस्या निवारणासाठी आहे. एकतर पहिल्यांदा पैसे घेतले जातात, त्यांना वेळ दिली जाते एवढ्या वेळेमध्ये साठी, त्यासाठी जर जास्त वेळ जर वाढला तर त्यासाठी अजून त्यांचे काहीतरी चार्जेस असतात किंवा परत त्यांना सांगतात की परत तुम्ही परत या असं, त्यांना आज तुमची वेळ संपलेली आहे, त्यांचा अर्धवट, अशा गोष्टी होतात.
परत
तर आणि की कसं की ज्याला समस्या येते अडलेला असतो तो, म्हणतो म्हणतो उद्या या तर प उद्या येतो, परत परवा येतो, असं तो अडलेला असतो. पण ह्या ठिकाणी अशा कुठल्याच गोष्टी होत नाहीत. म्हणजे पहिल्यांदा एक म्हणजे कुठलाही आर्थिक इथं हे व्यवहार होत नाही इथं कोणताही.
व्यवहार
हे सगळ्यात फार महत्त्वाचं म्हणजे स्वामी भक्तांसाठी हे दिलासा देणार आहे. कारण कोणीही जरी आलं आणि आपली समस्या आहे आणि तो एखादा निवारण करणारा असेल आणि त्यासाठी आर्थिक काहीतरी कोणतरी त्याचा व्यवहार होत असेल तर मनुष्य पहिल्यांदा घाबरतो. या आता आर्थिक ह्या उलाढाली फार मोठ्या प्रमाणात होतात. मग तो म्हणा माझी समस्या मोठी का हे पैशाची समस्या मोठी, कारण पैसे दिल्यानंतर कितपत यश मिळतं किंवा ते माहीत नसतं. पण ह्या ठिकाणी तसं काहीच नाही ना, माझं काहीच नुकसान येत नाही, होत नाही. फक्त यायचं, भेटायचं, सांगायचं, त्यांना उपाय सांगायचा, तो आपण उपाय करायचा आणि समस्या निवारण होतं.
करायचं
तर इतकं साधं सोपं गणित आहे. म्हणून आता हे जे बाकीचे पाहतो तर सकाळ संध्याकाळ इथं जी गर्दी होती आणि आपल्याला भेट, म्हणून मुद्दा फक्त तोच होता की बाबा जर एखाद्याने आपल्याला सांगितले समस्या समस्याच्या निवारणाचं ते कोणी केलं नाही ते आपल्याला बुमरँग होतं असं जे ऐकलं होतं. पण ते आपण ते इतक्या सुरेख पद्धतीने कलाटणी दिली त्याला, जर आपण सांगितलं की हे माझे भोग आहेत बाबा की असं म्हणून आता तर खरोखर लाजवाब म्हणजे म्हणजे मी हे करायचं मला हे होतं. कारण इतर ठिकाणी तर ते म्हणते नाही केलं तर ते मला त्रास होईल, त्याचं फार हे होईल, मी असं बजावलं जातं.
बजावलं.
कारण या ठिकाणी आपण फार वेगळ्या पद्धतीने. आपले खूप खूप धन्यवाद. हे असं असं मी पहिल्यांदाच ऐकलं आहे, असं पहिल्यांदाच मी पाहिलं आणि अनुभवतोय मी असं.
ह्या बाबतीत आपण मला वाटतं पुढच्या भागापासून सुरुवात करू.
हां हां
हा भाग आता आपण इथे थांबू आणि मंदिर इतिहास आणि हा जो तुमचा जो विषय आहे प्रत्येक भक्ताच्या, तर हा आपण समस्या निवारणवर हा एकदा परत, कारण त्याच्यामध्ये खूप प्रकार आहेत, खूप मार्ग आहेत, अनेक प्रकारची मतं आहेत.
समस्या निवारण.
जसं तुम्ही म्हणता की अमुक एक गोष्ट केली नाही तर ते त्यांना त्रासदायक होईल वगैरे, तर ते ते लोकांच्या मनावर ते बिंबवलं जातं, ते त्यांनी ते करावं म्हणून सांगितलं असेल ते, किंवा त्यातल्या त्या व्यक्तीचं ते मत तसं असू शकेल की मी अमुक एक याला सांगितलं आणि याने केल्यामुळे मला त्रास झाला.
हो हां.
हे एक कसं कावळा बसायला आणि फांदी मोडायला समजा, असं सुद्धा असू शकतं ते.
नाही असं हे काय झालं, हे बऱ्याच ठिकाणी असं ऐकलं की हे जर नाही केलं तर ह्यांचा त्रास होतो असं.
पण एक आता फक्त मी असं म्हणतो, हां
पण फक्त एक फक्त ही ह्या ठिकाणी आपण जे सांगितलं ते अनपेक्षित उत्तर होतं हे असं.
उत्तर होतं.
आणि म्हणजे त्यांना फार सुंदर पद्धतीने आपण कलाटणी दिली असं मी म्हणतो. ते म्हणजे असं होऊ शकतं हे पहिल्यांदाच अनुभवतो.
हा, मी जो नेहमी होता ना की विश्वास जर का पाहिजेला आहे, आणि हे स्वामींना माहिती ना तो मनुष्य करणार आहे का नाही करणार आहे, माझ्या तोंडून जे ते वधून घेत असतात त्याच्या त्याची जी कुवत आहे, त्याला जी सेवा झेपणार आहे तीच माझ्या तोंडून ते वधून घेत आहेत.
हां
आवाज तो काही घेत नाहीये, तो ते करू शकेल इतपतच ते, म्हणजे एक तर सगळं ते आपण त्यांच्यावर सोडायचं की मग म्हणजे मग तो मी पण मग मला त्रास होतो म्हणजे काय होतो, मग त्यात मी आला ना,
हां ते हां बरोबर.
मला त्रास होतो, तू कर नाही तर मला त्रास होतो, मग मला म्हणजे मग तू कोण आहे बाबा, आता मी इथे बसलोय, आपण इथं बसलो, पण हे ते आहेत ना, ते तुम्हाला पण त्यांनीच आणलंय, मला पण त्यांनीच आणलंय, तुम्ही मला विचारताय मी उत्तर देतो, पण सगळ्या याचं मूळ कोण आहे तेच आहे.
हां बरोबर. बस
मग मला त्रास होतो की नाही ते बघतील,
बरोबर. नाही हां ते झालं.
तो ह्या याला त्रास द्यायचा का याचं भोग अजून वाढवायचे, ते सगळं आपण काय करायचं, आपलं कार्य.
बरोबर.
माझं कार्य काय, मी खुर्चीवर बसलोय, मला अमुक अमुक लोकांना उत्तर द्यायची मला,
हो
मग माझं कार्य कोणी सुरू केलं तर गुरूंनी सुरू केलं. मग गुरु कसे होते तर ते एक रुपया सुद्धा घेत नाहीत. म्हणजे अण्णासाहेब कधी त्यांनी आम्ही आम्ही जरी बळापळा केलं तरी ते उचलून परत आमच्या हातामध्ये ठेवायचं नको म्हणून, असे ते होते ते.
हो
मग एरवी कसं आपण म्हणतो की गुरुंना आनंद होईल असं आपण वागायचं.
हो
गुरुंना आनंद कशामध्ये की बाबा तो हा बरोबर चाललंय, त्याचं व्यवस्थित चाललंय, तो पैसे घेत नाही, हा पहिला मुद्दा आहे.
हो
गुरु जर का खुश तर स्वामी खुश, स्वामी खुश असेल तर आपलं गाडी व्यवस्थित चालणार.
बरोबर. आणि भक्त सुद्धा खुश.
मग
कारण कसं होतं की आपण जी सेवा सांगता किंवा आपण जर उपाय जो सांगितला असतो तर त्या ह्याच्यामध्ये एक शब्द आपण मगाशी सांगितला की त्यांना जे झेपेल, स्वामी भक्ताला जे झेपेल ते सांगितलं जातं.
इतर ठिकाणी म्हणजे मी प्रत्येक वेळेस सांगतो इतर ठिकाणी काय होतं, इतर ठिकाणी असे उपाय सांगितले जातात की त्याच्या शक्तीच्या पलीकडचं असतं किंवा त्यासाठी काय उपायासाठी काहीतरी बरेच खर्च करावा लागतो, होम हवन असे काही गोष्टी सा सांगितल्या जातात की ज्याला असं वाटतं की हे जास्त तापदायक आहे, माझ्या समस्यापेक्षा ही दुसरी समस्या जास्त आहे असं बऱ्याच वेळा वाटतं.
पलीकडे आणि
पण ह्या ह्या ठिकाणी अशी प्रसिद्धी सुद्धा आहे, अशी सुद्धा प्रसिद्धी आली आहे की बाबा इथं जे उपाय सांगितले जातात ते आपल्याला झेपणारे असतात आणि विना खर्चिक उपाय असतात ते सुद्धा, की सहज अगदी होतात.
विना खर्च
आणि एखाद्या गोष्टीसाठी काही खर्च होणार असेल तर त्या वस्तू इथनं पुरवल्या जातात. ते साधारणतः पुस्तक वगैरे ज्यांना इथं आपण देतात आणि पोथी वगैरे देतात आणि त्यासाठी सुद्धा आपण कोणतंही मूल्य घेत नाही.
होती आपण हो
आणि त्यानंतर ते इथे येतात आणि त्यानंतर आपल्याला काही देऊ करतात, पण ते सुद्धा आपण नम्रपणे नकार देतात त्याला. तर ह्या गोष्टी सगळ्यांना खूप खूप महत्त्वाच्या आहेत, खूप मोठ्या आहेत आणि ह्या ह्याच्यामुळे जरा जास्त प्रसिद्धी मिळते असं मला वाटतं. आणि ह्या गोष्टी ह्या बाबीसाठी मला अजून जास्त ऐकायला आवडेल, पण काही थोडंसं आपल्या वेळेचं बंधन येतं
वेळेचं परत बंधन येतं त्याच्यामध्ये. एकदा बोलत राहिलो आपण तेव्हा आपल्यालाही भान राहत नाही. कारण हा विषयच असा असतो की तो किती वेळ आपण बोलत
विषय. तर आम्ही मला वाटतं की आपण ह्या ठिकाणी आता थांबूया आणि पुढच्या भागामध्ये ह्याच्याविषयी आपण सविस्तर माहिती, मंदिर आणि साधना, मंदिरातली साधना आणि आपली जी साधना आहे आणि आपले जे हे आपण जे मार्गदर्शन करता आणि त्यामध्ये आपण मोठा जो विषय प्रबोधन ते आपण आहे म्हणतो की, आणि असंही त्याची प्रचिती आहे भक्तांना की एखादा प्रश्न घेऊन इथं प्रबोधन ऐकायला बसलं आणि आपलं प्रबोधन ऐकताना त्या प्रश्नाचं उत्तर भक्तांना मिळतं, ह्याची पण खूप प्रचिती आली.
थांबूया.
तर त्याविषयी सुद्धा सगळ्यांना आम्हाला ऐकायला आवडेल. तर आपण आज इथंच थांबूया. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.